आदेश व सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच त्यांच्या केळवणाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून सोहमच्या लग्नाची जोरदार चर्चा सुरू होती. अखेर त्यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. सोहमची होणारी बायको आणि बांदेकरांची सून कोण होणार असा प्रश्न चाहत्यांना पडला होता. यावर आता सोहमने स्वतः प्रतिक्रिया देत प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. सोहमने मराठी अभिनेत्री पूजा बिरारी हिच्यासोबत प्रेमात असल्याची कबुली दिली आहे. सध्या अभिनेत्री पूजा बिरारी स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचे या मालिकेत मंजिरी ही प्रमुख भूमिका साकारत आहे. तर अभिनेता सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी लग्नबंधनात केव्हा अडकणार याकडे चाहत्यांच्या नजरा लागल्या आहेत. तर सोहम आणि पूजा यांच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.